नमस्कार, मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड. आपलं Vruttant Jilha News मध्ये स्वागत आहे. पाहूया शहरातील ताज्या घडामोडी.
अंबरनाथमध्ये ईव्हीएम हटाव स्वाक्षरी मोहीम. राज्यात ईव्हीएम हटाव देश बचाव मोहीम काॅग्रेसच्या वतीने सुरू करण्यात आली असून बुधवारी 11 डिसेंबर रोजी अंबरनाथ पूर्वेला छत्रपती शिवाजी महाराज चौकात अंबरनाथ ब्लॉक काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णप्रसाद पाटील यांच्या नेतृत्वाखाली ईव्हीएम हटाव स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली आहे. या मोहिमेला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे मत काँग्रेस पदाधिकारी यांनी व्यक्त केले.
आज दिनांक 11 डिसेंबर 2024 रोजी प्रदेश कार्यालयाने माननीय नानाभाऊ पटोले व माननीय दयानंदजी चोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली आज अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेसतर्फे अंबरनाथ शहराच्या वतीने अंबरनाथ पूर्व येथे आज ईव्हीएम हटाव संविधान बचाव हा जो कार्यक्रम आम्ही आज घेतलेला आहे, यासाठी सकाळपासून नागरिकांची झुंबड उडाली आहे. लोक ईव्हीएम मशीन हटवण्यासाठी तर लोकांना हा संदेश देण्याचा प्रयत्न चालू आहे. त्या या भाजप आणि शिवसेना सरकारने लोकांना मूर्ख बनवून या ईव्हीएमचा गैरफायदा घेऊन लोकांनी दिलेली मतं ही कशी ट्रान्सफर झाली हेच लोकांना प्रश्न पडलेला आहे. यासाठी आमचं प्रदेश कार्यालय व महाविकास आघाडी मिळून आम्ही सर्वोच्च न्यायालयामध्ये याची दाद मागणार आहे आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये आम्हाला नक्कीच न्याय मिळेल अशी आम्ही आशा करतो. आणि लोकांना जनजागृती करण्यासाठी आम्ही ईव्हीएम मशीन हटाव हा नारा आम्ही अंबरनाथ शहरात दिलेला आहे आणि याचं आम्ही जवळजवळ 1 लाखापर्यंत आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे.
ईव्हीएमच्या विरोधात ईव्हीएम हटाव आणि देश बचाव संविधान बचाव याच्यासाठी आजची ही मोहीम राबवण्यात आलेली आहे सह्यांची, ही फार अत्यावश्यक आहे. माननीय नानाभाऊ पटोले, आमचे अखिल भारतीय नेते, आमचे खासदार राहुलजी गांधी यांची जी मेहनत आहे आणि यांच्या मागे जो जनसमुदाय आहे तो ईव्हीएममधून कुठे जातो समजत नाही आहे. आणि खरं तर ईव्हीएम हे आत्ताचं जे सरकार आलेलं आहे हे आम्ही जनमानसांमधून आलेलं सरकार नसून हे ईव्हीएमच्या माध्यमातून आलेलं सरकार आहे. आणि हे याच्या पुढे येणाऱ्या अनेक निवडणुका आहेत, या निवडणुकांमध्ये बॅलेट पेपरवर इलेक्शन व्हावं अशी सर्वसामान्य जनतेची इच्छा आहे, परंतु कुणी आवाज उठवण्यासाठी पुढे येत नाही. आमच्या महाविकास आघाडीच्या वतीने हा एक सह्यांची मोहीम चालू केलेली आहे.
आज ही आम्ही हस्ताक्षर मोहीम राबवण्यात आली आहे.
आमचे ॲडव्होकेट कृष्ण रसाल साहेब तसेच प्रदेश अध्यक्ष आपले नानाभाऊ पटोले, जिल्हा अध्यक्ष दयानंद चोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली राबवलेली गेली आहे. ही हस्ताक्षर मोहीम याच्यासाठी राबवण्यात आली आहे की जे आम्हाला आता ईव्हीएम नकोच आहे, आम्हाला ईव्हीएम हटाव आणि देश बचाव.
आज ईवीएम बंद का जो प्रोग्राम चल रहा है, वास्तविकता ये है कि 2014 से जनता परेशान है. जनता का कहना है कि हम अब पार्टी को वोट देते हैं, परंतु ईवीएम के बदौलत ये पक्का निश्चित है कि मोदी जीत के आ रहे हैं. इस चीज़ को हटाने के लिए आम जनता परेशान है. अंबरनाथ ब्लॉक कांग्रेस कमेटी की तरफ से हमारे अध्यक्ष महोदय ने इस प्रोग्राम को रखा है और जनता बहुत ही सुंदर प्रतिसाद देती है और मुझे उम्मीद है, मैं राजेंद्र मिश्रा, ब्लॉक कांग्रेस सचिव, इंदिरा कांग्रेस के फाउंडर मेंबर होने के नाते मैं ये विश्वास दिलाता हूँ कि लोग इस ईवीएम को बंद कराना चाहते हैं और उसका बहुत अच्छा प्रतिसाद जनता हमें दे रही है.
शहरातील घडामोडी व ताज्या बातम्या पाहण्यासाठी Vruttant Jilha News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.